नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण बारा जानेवारी दोन हजार एकोणावीसचे कापूस या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्याला विनंती आहे, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटेच्या चिन्हावर नक्की क्लिक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सावनेर बाजार समितीमध्ये कमीत कमी पाच हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास आणि सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. परतूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे आणि सरासरी पाच हजार चारशे रुपयांचा दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे पंचावन्न आणि सरासरी पाच हजार तीनशे दहा रुपयांचा दर मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पस्तीस आणि सरासरी पाच हजार चारशे पंच्याऐंशी रुपयांचा दर मिळालेला आहे. जाफराबाद बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार चारशे रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच मनवत बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे साठ आणि सरासरी पाच हजार पाचशे तीस रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त इतर बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सात वाजता कम्युनिटी टॅबमध्ये आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतील. त्यासाठी आपण आताच महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर क्लिक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.